नमस्कार सर्वांना. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही कार्तिकी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. या दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंची भेट होते. पौराणिक कथेनुसार भगवान शिवने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचे अधिक महत्त्व आहे. यंदा कार्तिकी पौर्णिमा ही पंधरा नोव्हेंबरला आहे आणि या दिवशी शुक्र शुक्रवार आहे. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे तरंगवण्याची पद्धत असते. याला दीपदान असे म्हटले जाते. तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात येते. पौराणिक कथेनुसार भगवान शिवने त्रिपुरासूर नावाचा राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे सर्व देव गंगेकिनारी एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव हा साजरा करतात. त्यामुळे दीपदानाला अधिक महत्त्व आहे. पौर्णिमा तिथीचा मुहूर्त हा पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि सोळा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथी ही संपणार आहे. तर आपण पौर्णिमा तिथी ही पंधरा नोव्हेंबर रोजी साजरी करणार आहोत. कार्तिक पौर्णिमेला दिवे दान करण्याचे काय महत्त्व आहे? तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिकी पौर्णिमेला दिवे लावले जातात. आपल्या मृतांच्या शांतीसाठी कार्तिकी पौर्णिमेला दिव्यांचे दान करावे. कार्तिकी पौर्णिमेला दिवे दान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडली कुंडलिकेतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी दिवे दान करायला हवे. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व दानांचे फळ मिळत असते. तर तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपल्याला आधी गणपतीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर भगवान शंकराची पूजा करायची आहे. आणि हे दीपदान आपण एखाद्या मंदिरात करू शकतो किंवा घरातल्या घरात अशा पद्धतीने सातशे पन्नास वाती जाळून सुद्धा आपण त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, सातशे पन्नास वाती एक छोटासा बंच इझिली अशा पद्धतीने आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल मिळतो.
तर तो घ्यायचा आहे आणि त्या वाती आपल्याला अशा प्रकारे पेटवायच्या आहे. तर त्या काडीपेटीने न पेटवता आपल्याला कापराच्या वडीने पेटवायच्या आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाका किंवा तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्या पेटवल्यानंतर त्याची जी राख किंवा भस्म आपण ज्याला म्हणतो तर ते आपल्याला महादेवाच्या पिंडीला लावायचं आहे. मातीच्या दिव्यात तेल टाकून हा दिवा तुम्ही मंदिरात लावा किंवा घरात सुद्धी घरातसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. थोड्याशा अक्षदा खाली टाकायच्या आहे आणि त्याची पूजा करून ह्या वाती तुम्हाला पेटवायच्या आहे किंवा तुम्ही पिठाचा दिवासुद्धा करू शकता. तर फक्त लक्षात ठेवायचं, खाली न ठेवता डायरेक्ट थोडेसे धान्य ठेवायचे आहे. तुम्ही गहू, तांदूळ किंवा सप्तधान्यसुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सत्यनारायणाची जे महिन्याचे सत्यनारायण करतात तर तीसुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. असे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला दीपदान हे करायचे आहे. ह्या दीपदानाला मी सांगितलं खूप महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही सेवा संध्याकाळच्या वेळेत करायची आहे. म्हणजेच या वाती आपल्याला संध्याकाळच्या वेळेत पेटवायच्या आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने साजरी करायची आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका.
Like, share, subscribe.
धन्यवाद.
<laughs>